मित्रांनो, कैलास पर्वताच्या शांत आणि दिव्य वातावरणात bhawgan shiv आणि देवी parvati बसले होते. चारही बाजूंनी हिमालयाची उंच शिखरे आणि बर्फिली वाऱ्यांचा स्पर्श त्यांना अधिकच दिव्य बनवत होता. तेव्हा देवी parvati ने भगवान शिवांना एक प्रश्न विचारला, हे प्रभू, मी ऐकले आहे की श्रावण सोमवारच्या व्रताचे महत्त्व सर्व व्रतांपेक्षा जास्त आहे. हे व्रत का केले जाते? हे व्रत केल्याने कोणते फळ मनुष्याला मिळते? आणि हे व्रत कोणाला करावे आणि कोणाला नाही? या व्रताचे काय नियम आहेत? कृपया मला सविस्तर सांगा. bhawgan shiv हसत म्हणाले, हे parvati, श्रावण सोमवारचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री आणि अविवाहित युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. जो कोणी हे व्रत करतो त्याच्यावर माझी कृपा सदैव राहते. हे व्रत करणाऱ्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. परंतु हे व्रत करताना नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. हे देवी, हे व्रताचे नियम सांगण्याआधी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो. जो कोणी मनुष्य ही कथा ऐकतो त्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात. त्याला अनेक जन्मांपर्यंत श्रावण महिन्याचे व्रत करण्याचे पुण्य या जन्मातच प्राप्त होते. म्हणून हे parvati, तू ही कथा ध्यानपूर्वक ऐक. या कथेनंतर तुला तुझे सर्व प्रश्नांचे उत्तर मिळेल. देवी parvati म्हणते, हे प्रभू, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे माझ्यासाठी मोठ्या सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही मला ती कथा सांगा, मी ती ध्यानपूर्वक नक्कीच ऐकेन. त्यानंतर bhawgan shiv देवी parvati ला ती कथा सांगू लागतात. खूप वर्षांपूर्वी मध्यदेशात एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्या नगरीत एक वैश्य राहत होता ज्याचे नाव होते धर्मदास. धर्मदासाचा व्यापार खूपच यशस्वी होता आणि त्याला समाजात खूप मान सन्मान मिळाला होता. त्याच्याकडे खूप धनदौलत होती, परंतु तो त्याच्या धनाचा उपयोग चांगल्या कार्यात करीत असे. धर्मदासाची एक सुंदर पत्नी होती, तिचे नाव होते सुमन. सुमन एक पतिव्रता स्त्री होती आणि आपल्या पतीची खूप सेवा करत असे. ती नेहमी भगवान शिवाची आराधना करण्यात लीन राहायची आणि त्यांच्या आशीर्वादाची कामना करायची. धर्मदास आणि सुमन दोघेही भगवान शिवाचे मोठे भक्त होते आणि ते नित्य भगवान शिवाची आराधना करीत असत. मग जेव्हा श्रावण महिना सुरू होणार होता तेव्हा सुमनने एक दिवस आपल्या पतीला सांगितले, हे स्वामी, मी श्रावण सोमवारचे व्रत करण्याचा विचार करत आहे. या व्रताबद्दल मी ऐकले आहे की हे केल्याने भगवान शिवाची कृपा प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपणही हे व्रत करा, ज्यामुळे आपल्या जीवनात सुख शांती राहील. धर्मदासने आपल्या पत्नीची गोष्ट ऐकून उत्तर दिले, सुमन, मी तुझ्या गोष्टीशी सहमत आहे. आपण दोघे मिळून हे व्रत करूया आणि भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करूया. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आला. सुमनने पूर्ण विधिविधानाने व्रत ठेवले. तिने सकाळी स्नान करून भगवान शिवाची पूजा केली. धर्मदासनेही व्रत ठेवले आणि भगवान शिवाची आराधना केली. अशा प्रकारे सुमन आणि धर्मदास प्रत्येक श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा आणि उपवास करत असत. परंतु एके दिवशी त्यांच्या दोघांकडून मोठी चूक झाली.
श्रावण महिन्याच्या एका सोमवारी सकाळी सुमनचा पती अत्यंत व्याकुळ झाला होता. त्याने आपल्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी सोमवारी सकाळीच आपल्या पत्नीशी संबंध स्थापित केला. हे त्याला माहीत नव्हते की श्रावण सोमवारी असे करणे व्रताला भंग करण्यासारखे आहे. जेव्हा धर्मदासने श्रावण सोमवारी सुमनशी संबंध ठेवला तेव्हा त्याचे व्रत तुटले आणि त्याला महापाप लागले. दुसऱ्या दिवशी धर्मदासने आपल्या व्यापाराच्या कामासाठी परदेश जाण्याचा निर्णय घेतला. राजाने परदेश जाण्यासाठी नदीच्या मार्गाने जाण्याचे ठरवले. त्यामुळे त्याने आपल्या सेवकांना सांगितले, हे सेवक, आपल्याला व्यापारासाठी दुसऱ्या देशात जावे लागेल, म्हणून तुम्ही एक नौका आणा. धर्मदास आपल्या व्यापारासाठी निघताना सुमनने त्याला सांगितले, हे स्वामी, आपण सुरक्षित जाऊन लवकर परत या, मी आपली प्रतीक्षा करीन. धर्मदास म्हणाला, सुमन, तू चिंता करू नकोस, मी परदेशात वस्तू विकून लवकरच परत येईन. धर्मदास नौकेत बसून नदीच्या मार्गाने परदेश जाण्यासाठी निघाला. बरेच वेळ प्रवास केल्यानंतर अचानक नदीत एक भयंकर वादळ आले. प्रवासादरम्यान त्याची नौका भयंकर वादळात अडकली आणि नौका भयानक वादळात अडकून डुबू लागली. नौकेत अडकलेले सर्व लोक जोरजोरात ओरडू लागले आणि काही वेळाने नौका त्या सर्वांसह नदीत बुडाली. इकडे जेव्हा सुमनला तिच्या पतीची नौका बुडाल्याचे समजले तेव्हा ती खूप दुःखी झाली आणि जोरजोरात रडू लागली. सुमनची सासूही खूप दुःखात शोकविलाप करू लागली. सुमनची सासू रागाने सुमनला म्हणाली, अरे पापिनी, तुझ्याच पापामुळे आज माझ्या मुलाची नौका बुडाली आहे. तू नक्कीच कोणते तरी महापाप केले आहेस. सुमन म्हणाली, हे सासू मा, आपण काय बोलत आहात? मी कोणतेही पाप केले नाही. मी एक सच्ची पतिव्रता नारी आहे. मी कधीच आपल्या पतीसाठी अशुभ विचार केले नाही. सुमनची सासू म्हणाली, अरे कुलटा, तू खूप भोळी बनत आहेस. मी सगळे जाणते. तुझ्यासारख्या पापिनी स्त्रियांच्या पतींनी लवकरच मरण होते. तूच कोणते तरी घोर पाप केले आहेस ज्यामुळे तू विधवा झाली आहेस. आता तू या घरात राहू शकत नाहीस, म्हणून तू तात्काळ या घरातून निघून जा. सुमन म्हणाली, हे सासू मा, आता मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय या जगात माझे कोणीही नाही. कृपया मला घरातून काढू नका. मला विश्वास आहे की माझा पती जिवंत आहे आणि ते नक्कीच परत येतील. सुमनची सासू म्हणाली, अरे दुष्टा, तू माझ्या मुलाला खाल्लेस आणि म्हणतेस की मी तुला या घरात राहू देऊ. तू आता येथून निघून जा आणि कुठेतरी जा, नाहीतर ज्या नदीत तुझा पती मरण पावला आहे त्यात जाऊन मरून जा. असे म्हणत सुमनच्या सासूने तिला ढकलून घरातून बाहेर काढले. सुमन घरातून निघून जाते. चालता चालता ती एका जंगलात पोहोचते. त्या जंगलात एक विशाल वृक्ष असतो. त्या वृक्षाखाली सुमनला एक प्राचीन शिवमंदिर दिसते. सुमन त्या मंदिराजवळ जाते आणि पाहते की त्या ठिकाणी कोणीही नाही. सुमन शिवलिंगाजवळ बसते आणि भगवान शिवाला प्रार्थना करू लागते, हे प्रभू, माझ्याकडून अशी काय चूक झाली ज्यामुळे मला इतका मोठा दंड मिळाला? हे भोलेनाथ, आपण तर दयेचे सागर आहात, सर्वांना माफ करता, मग माझ्याकडून असे कोणते पाप झाले जे माफीच्या योग्य नाही? हे प्रभू, कृपया मला माझ्या चुकीसाठी माफ करा आणि माझ्या पतीचे रक्षण करा. सुमन तिथे बसून खूप वेळ रडू लागते, परंतु भगवान शिव तिचे उत्तर देत नाही.
तेव्हा सुमन विचार करते, जर माझ्या पतीच्या मृत्यूसाठी मीच जबाबदार आहे तर मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. एक पतिव्रता स्त्रीला तिच्या पतीसहच मरायला हवे. मग सुमन तिचे प्राण सोडण्याचा विचार करते. ती भगवान शिवाला म्हणते, हे प्रभू, माझ्याकडून जे काही पाप झाले आहे त्यासाठी मला माफ करा. आता मी माझे प्राण देणार आहे. मी त्या नदीत उडी मारून माझे प्राण देईन ज्यात माझ्या पतीची नौका बुडाली आहे. असा निश्चय करून सुमन त्या नदीच्या काठी पोहोचते ज्यात तिच्या पतीची नौका बुडाली होती. वरून bhawgan shiv हे सर्व पाहत होते. जेव्हा सुमन त्या नदीच्या किनाऱ्यावर पोहोचते आणि त्यात उडी मारू लागते, तेव्हा bhawgan shiv साधूचे भेस धारण करून त्या ठिकाणी प्रकट होतात आणि सुमनला म्हणतात, हे पुत्री, थांब, तू काय करायला जात आहेस? सुमन पाहते की एक साधू महाराज तिला थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. सुमन म्हणते, हे मुनिवर, मला थांबवू नका, मला जिवंत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. माझे पती या नदीत बुडून परलोक गेले आहेत, म्हणून आता मी त्यांच्या मागे जात आहे. तेव्हा साधू म्हणतात, हे पुत्री, थांब, कोणत्याही मनुष्याला स्वतःचे प्राण घेण्याचा अधिकार नाही, हे महापाप आहे. ही गोष्ट ऐकून सुमन म्हणते, हे साधू महाराज, न जाणो माझ्याकडून कोणते पाप झाले आहे ज्यामुळे माझे पती मला सोडून परलोक गेले आहेत. तेव्हा साधू म्हणतात, हे पुत्री, मी तुझ्याबद्दल जाणतो, म्हणून तू चिंता आणि शोक सोडून दे. तुझ्यासोबत जे घडले आहे त्याचे कारण तुझ्याद्वारे केलेले पाप आहे. सुमन म्हणते, हे साधू महाराज, कृपया सांगा, माझ्याकडून असे कोणते पाप झाले आहे आणि त्या पापाचे प्रायश्चित्त मला कसे करावे लागेल? साधू म्हणाले, हे पुत्री, तू आणि तुझ्या पतीने श्रावण सोमवारच्या व्रताच्या दिवशीच संबंध स्थापित केले आहेत. याच कारणामुळे तुझे व्रत तुटले आहे आणि याचा घोर पाप तुला लागला आहे. साधूंची गोष्ट ऐकून सुमनला तिची चूक कळते आणि ती साधूला म्हणते, हे साधू महाराज, तुम्ही सत्य बोलत आहात. माझ्या आणि माझ्या पतीच्या द्वारे हे घोर अनर्थ झाले आहे ज्याचे मला ज्ञान नव्हते. हे मुनिवर, कृपया आता मला सांगा, मी या पापातून मुक्त कशी होऊ शकते आणि माझे माझ्या पतीशी मिलन कसे होईल? साधू रूपी bhawgan shiv म्हणाले, हे पुत्री, भगवान शिवाच्या समोर प्राण त्यागण्याचा विचार तू सोडून दे. त्यांनी तुझ्यासाठी एक उपाय सांगितला आहे. जर तू हा उपाय करतेस तर तुझा पती तुला परत मिळेल. सुमन म्हणते, हे मुनिवर, कृपया लवकर सांगा, तो कोणता उपाय आहे? मी माझ्या पतीला परत मिळवण्यासाठी काहीही करेन. तेव्हा तो साधू म्हणतो, हे पुत्री, जर तू पुढच्या श्रावण सोमवारचे व्रत विधिपूर्वक करशील आणि ब्रह्मचर्याचे पालन करशील तर नक्कीच तुझे व्रत यशस्वी होईल आणि भगवान शिवाच्या कृपेने तुला तुझा पती परत मिळेल. सुमनने साधूच्या चरणांमध्ये होऊन म्हटले, हे महाराज, मी तुमची गोष्ट मानेन आणि पुढच्या वर्षी श्रावण सोमवारचे व्रत करेन. साधूने तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुला तुझा पती नक्कीच परत मिळेल. भगवान शिवाच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. मग त्या ऋषी त्या ठिकाणाहून अंतर्ध्यान होतात.
त्या साधूचे अचानक अदृश्य झाले पाहून सुमन चकित होते. तिला समजते की साक्षात भगवान शिवच तिला दर्शन देण्यासाठी आले होते. सुमनने भगवान शिवाचे बोल मानले आणि शिवमंदिरात एक वर्ष राहिली. तिने ब्रह्मचर्याचे पालन करत व्रत केले आणि श्रावण महिन्याच्या येण्याची प्रतीक्षा केली. तिने रात्रंदिवस भगवान शिवाची आराधना केली आणि आपल्या पतीच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना केली. पुढच्या वर्षी श्रावण महिना आला आणि सुमनने विधिपूर्वक व्रत केले. तिने ब्रह्मचर्याचे पालन करत भगवान शिवाची पूजा केली आणि आपली मनोकामना पूर्ण होण्याची प्रार्थना केली. व्रतानंतर bhawgan shiv प्रकट झाले आणि तिला दर्शन देऊन म्हणाले, हे पुत्री, तुझ्या भक्तीने आणि पूजेमुळे मी प्रसन्न झालो आहे. तुला जे वर हवे आहे ते माग, मी तुझी मनोकामना नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा सुमन म्हणाली, हे प्रभू, माझ्या पापामुळे माझ्या पतीशी वियोग झाला आहे, कृपया मला माझा पती परत द्या. मग bhawgan shiv म्हणाले, हे पुत्री, तुला तुझा पती नक्कीच मिळेल. आता तू त्वरित नदीच्या काठी जा, तुझा पती तुला नदीच्या काठीच मिळेल. असे म्हणून bhawgan shiv अंतर्ध्यान होतात. सुमनने भगवान शिवांना प्रणाम केले आणि धावत नदीच्या काठी गेली आणि पाहिले की तिचा पती धर्मदास नौकेत बसून येत आहे. आपल्या पतीला जिवंत पाहून सुमन खूप आनंदी झाली. धर्मदास नौकेच्या किनाऱ्यावर आला आणि नौकेतून उतरून सुमनला पाहताच म्हणाला, सुमन, भगवान शिवाने आपले रक्षण केले आहे. मी तुझ्याजवळ परत आलो आहे. सुमनने आपल्या पतीला पाहून खूप आनंदी झाली आणि भगवान शिवांचे आभार मानले. तिने म्हटले, प्रभू, तुमच्या कृपेनेच माझ्या पतीचे प्राण वाचले आहेत. मी तुमच्या प्रती सदैव कृतज्ञ राहीन. धर्मदासनेही भगवान शिवांचे आभार मानले आणि म्हणाला, हे भगवान, तुमच्या कृपेनेच मी जिवंत आहे. आम्ही दोघेही सदैव तुमच्या व्रताचे पालन करू आणि तुमची आराधना करू. अशा प्रकारे सुमनच्या व्रताच्या फळामुळे तिच्या पतीचे प्राण वाचले आणि त्यांचे जीवन सुखमय झाले. ही कथा ऐकून देवी parvati ने भगवान शिवांना प्रणाम केले आणि श्रावण सोमवार व्रताचे महत्त्व समजले. या कथेतून हे सिद्ध होते की श्रावण सोमवारचे व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते विधिपूर्वक केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. bhawgan shiv म्हणाले, हे parvati, श्रावण सोमवारचे व्रत केवळ स्त्रिया नाही तर पुरुषही करू शकतात. हे व्रत सर्वांसाठी लाभदायक आहे. जो मनुष्य हे व्रत विधिपूर्वक करतो त्याला माझी कृपा प्राप्त होते आणि त्याचे सर्व कष्ट दूर होतात. हे parvati, आता मी तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो, त्याला ध्यानपूर्वक ऐक. कोणत्या मनुष्यांना श्रावण सोमवारचे व्रत करू नये? पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाजवळ जाणारी स्त्री. भगवान शिवांनी सांगितले की जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाजवळ गेली असेल तिला श्रावण सोमवारचे व्रत करू नये. हे आचरण सामाजिक आणि नैतिक दृष्टिकोनातून अनुचित मानले जाते. विवाह एक पवित्र बंधन आहे आणि त्यात विश्वास आणि वफादारीचे महत्त्व सर्वाधिक असते. पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाजवळ जाणाऱ्या स्त्रीने आपल्या विवाह बंधनाचे उल्लंघन केले आहे.
हे केवळ तिच्या पतीच्या विश्वासघात नाही, तर समाजाच्या नैतिक रचनेच्या विरुद्धही आहे. श्रावण सोमवारचे व्रत, जो शिव parvati च्या आदर्श प्रेम आणि समर्पणाचे प्रतीक आहे, अशा व्यक्तींनी करणे योग्य नाही. पत्नीच्या व्यतिरिक्त इतर स्त्रीशी संबंध ठेवणारा पुरुष. शिवजींनी सांगितले की जो पुरुष आपल्या पत्नीच्या व्यतिरिक्त इतर स्त्रीशी संबंध ठेवतो, त्यानेही श्रावण सोमवारचे व्रत करू नये. हे आचरणही विवाह बंधनाच्या प्रति वफादारीचे उल्लंघन आहे. विवाहात पती आणि पत्नीच्या मध्ये निष्ठा आणि विश्वासाचे बंधन असते आणि ते तोडणे नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे. अशा आचरणामुळे समाजात असंतोष आणि अशांती पसरते. शिव parvatiचे आदर्श संबंध आपल्याला प्रेम, विश्वास आणि समर्पणाची शिकवण देतात आणि या व्रताचे पालन केवळ तेच करू शकतात जे हे गुण पाळतात. मांसाहार करणारे लोक. शिवजींनी मांसाहार करणाऱ्यांबद्दलही स्पष्ट सांगितले की त्यांना हे व्रत करू नये. शिवजी पशुपतीनाथ आहेत, जे सर्व प्राण्यांचे रक्षक आहेत. ते कोणत्याही प्राण्याचे प्राण घेण्याने क्रोधित होतात. मांसाहाराने प्राण्यांची हत्या होते आणि हे भगवान शिवांच्या तत्वांच्या विरुद्ध आहे. मांसाहार करणारे लोक व्रताच्या पवित्र उद्देशाला समजून आणि पाळण्यात असमर्थ असतात. श्रावण सोमवारचे व्रत आत्मसंयम आणि शुद्धतेचे प्रतीक आहे आणि याचे पालन तेच करू शकतात जे अहिंसा आणि शांततेच्या तत्वांचे पालन करतात. पतीचा अपमान करणारी स्त्री. शिवजींनी सांगितले की जी स्त्री आपल्या पतीचा अपमान करते आणि त्याचा सन्मान करत नाही, तिने हे व्रत करू नये. विवाहात पती आणि पत्नीच्या मध्ये प्रेम आणि सन्मानाचे बंधन असते. अपमान करणारी स्त्री या बंधनाचे उल्लंघन करते आणि व्रताच्या पवित्र उद्देशाला नष्ट करते. हे व्रत पती पत्नीच्या मध्ये प्रेम आणि सन्मान वाढवण्यासाठी असते. अपमान करणारी स्त्री केवळ आपल्या पतीचा नाही तर स्वतःचाही अपमान करते. शिवजींनुसार अशा व्यक्तींनी श्रावण सोमवारचे व्रत करू नये, कारण ते याच्या मूल उद्देशाला समजून आणि पाळण्यात असमर्थ असतात. कपट भाव आणि वाईट आचरण असणारी स्त्री. जी स्त्री मनात कपट भाव ठेवते आणि इतरांशी वाईट आचरण करते, तिनेही श्रावण सोमवारचे व्रत करू नये. कपट आणि वाईट आचरणाने हे व्रत अपूर्ण आणि निष्फल होते. व्रताचा उद्देश आत्मसंयम आणि आत्मशुद्धी आहे आणि याचे पालन तेच करू शकतात ज्यांचे मन आणि आचरण शुद्ध आणि पवित्र आहे. अशा प्रकारे भगवान शिवांनी देवी parvatiला shravan somvar व्रताचे महत्त्व सांगितले आणि ही कथा युगानुयुगे लोकांना प्रेरणा देत आहे. प्रत्येक श्रावण महिन्यात हजारो लोक हे व्रत करतात आणि भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर mahadev अवश्य लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपले सर्वांचे धन्यवाद.